मराठा कुणबी समाजातील युवक युवतींना नोकरी व रोजगाराची सुवर्णसंधी उपलब्ध करून देणारा महाराष्ट्र शासनाचा सारथीचा 6 महिन्याचा संगणक डिप्लोमा अगदी मोफत आहे. छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत सारथी लक्षित गटातील नॉन क्रिमिनल गटाचे उमेदवार मोफत डिप्लोमासाठी अर्ज करू शकतील, ज्यांचं वय 18 ते 45 वर्ष आहे आणि किमान 10वी पास अशा विद्यार्थ्यांना निःशुल्क मोफत संगणक प्रशिक्षणाचा लाभ घेता येईल. आजचं युग हे संगणक युग म्हणून ओळखलं जातं. हा कोर्स केल्यानंतर तुम्ही शिकाल संगणकाचे विविध कौशल्य. त्यामुळे आपल्या आसपास असलेले लहान मोठे उद्योगधंदे, दुकानं, शोरूम्स, प्रिंटिंग प्रेस, हॉस्पिटल्स, विविध उत्पादनांचे वितरक, वकील आणि CA यांची कार्यालये अशा अनेक ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळवणं अगदी सोपं होऊन जाईल. या कोर्समध्ये 6 महिने कालावधीचे प्रशिक्षण 4 मॉडेल्समध्ये पूर्ण करायचे आहे. प्रत्येक मॉडेल्समध्ये 120 तासांचे प्रशिक्षण आहे. उमेदवाराला श्री दुर्गा कॉम्प्युटर सेंटर, कळे, तालुका पन्हाळा या केंद्रातून मोफत संगणक प्रशिक्षण दिलं जाईल. या प्रशिक्षण कार्यक्रमात पहिले आणि दुसरे मॉडेल सर्वांसाठी सारखंच असेल. मॉडेल 1 इंग्रजी भाषा कौशल्य, कम्युनिकेशन स्किल आणि सॉफ्ट स्किल मधील प्रमाणपत्र अभ्यासक्रम शिकवला जाईल, जेणेकरून आपल्या परिसरातील विविध उद्योगधंदे, शोरूम्स या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळवणं सोपं, अगदी सोपं होऊन जाईल. मॉडेल 2 ITS या प्रमाणपत्र अभ्यासक्रमात संगणकाचा वापर Microsoft Word, Excel, Google Sheets, email व जॉबसाठी आवश्यक असणारी इतर टूल्स व मॉडेल शिकवली जातील. मॉडेल 3 मूलभूत माहिती तंत्रज्ञान कौशल्य, मॉडेल्स ॲडव्हान्स डिजिटल प्रमाणपत्र अभ्यासक्रम या अभ्यासक्रमातून नोकरी किंवा रोजगार मिळवून देतील. सारथीने असे 10 अभ्यास विषयांचे पर्याय उपलब्ध केले आहेत. उमेदवारांनी निवडलेल्या विषयातून त्यांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. मॉडेल 3 आणि 4मधून दिलेल्या पर्यायामधून data entry, data management, accounting, designing, hardware and networking अशा प्रकारचे विविध कोर्सेस उपलब्ध केलेले आहेत. हे प्रशिक्षण पूर्णपणे मोफत असून मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या समाजातील होतकरू विद्यार्थ्यांना ही एक सुवर्णसंधी आहे आणि याचा आपण लाभ घ्यावा असे आवाहन देखील महाराष्ट्र शासनामार्फत करण्यात आलं आहे. याचबरोबर कॉम्प्युटर शिकतच वीर बाजी पालसकर संगणक शिकता शिकता कमवा या योजनेचाही लाभ तुम्हाला घेता येईल. याचा लाभ घेण्यासाठी लगेचच कळे, तालुका पन्हाळा परिसरातील तरुण तरुणींनी कळेतील कुंभारवाडा बसस्टॉप शेजारी नवजीवन हॉस्पिटलच्या बेसमेंटला श्री दुर्गा कॉम्प्युटर सेंटर या महाराष्ट्र शासन मान्य MKCL केंद्रात मूळ कागदपत्रासह उपस्थित राहणं आवश्यक आहे. आवश्यक निकष व कागदपत्रांची पूर्तता करा आणि कौशल्य विकास प्रमाणपत्र अभ्यासक्रमांचा लाभ घ्या. तर मग वाट कशाला बघताय? आजच श्री दुर्गा कॉम्प्युटर कळे ट्रेनिंग सेंटरला भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी संपर्क 8411942822.